आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर आणि लातूर, धाराशीव, नांदेड, बीड, हिंगोली आणि यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत. म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय. मोठी बातमी, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपयांची मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजपासून रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे आपण व्हिडिओमध्ये ते पण बघणारच आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्यातील पीक विमा भरलेल्या लाखो शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी तब्बल अठरा हजार नऊशे रुपये देण्यास निर्णय जाहीर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सातत्याच्या पाऊस, दुष्काळ, पिकांचे नुकसान, उत्पादनात घाट आणि आर्थिक संकटामुळे शेतकऱ्यांना अहवालातील झालेले असतानाही तब्बल आर्थिक दिलासा देणारी ठरणार आहे. ही रक्कम कोणाला मिळणार, कधी मिळणार, कशी मिळणार, कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना यांचा संपूर्ण माहिती खालील दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. योजनेचे उद्दिष्ट काय आहे? मागील काही महिन्यापासून पावसाची आर्थिक अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टीमुळे व दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील मोठ्या प्रमाणात खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झालेले आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विमातून नुकसान भरपाई देण्यासाठी विशेष पॅकेजचा प्रभाव मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेले केले आहे त्यांना आता हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये थेट खात्यात जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आपण बघणार आहोत. खालील जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस व गारपीटमुळे सर्वाधिक नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, उस्मानाबाद, धाराशीव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या जर जिल्ह्यात असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे का शेतकरी मित्रांनो, किती आणि किती मिळत आहे. बीड, लातूर, सोलापूर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, परभणी, वाशिम, जळगाव, नागपूर आणि चंद्रपूर. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये विशेषतः मदत मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकांना मिळणार मदत? सरकारने अहवालानुसार खालील दिलेले आपण जिल्हे बघूया. सोयाबीन सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, भात, मका, बाजरी व ज्वारी, भाजीपाला व फळे यातील नुकसान प्रमाणातून शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचे उद्दिष्ट काय शेतकरी मित्रांनो? मागील काही महिन्यांपासून पावसाची अनिश्चितता, अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी व दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील मोठ्या प्रमाणावर खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झालेले आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विम्यातून नुकसान भरपाई देण्यासाठी विशेष पॅकेजवर प्रभावित मंजूर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरणे केलेले आहे त्यांना आता हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये थेट खात्यात जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, पात्रता कोणाची? हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये मिळवण्यासाठी खालील अटी लागू आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली आहे की शेतकऱ्यांनी चालू हंगामासाठी पीक विमा भरलेला असावा. दुसरं आहे की पीक विम्याचे नुकसान हे प्रमाणित पंचनामात दाखवले असावे. तिसरं आहे की तेहतीस हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेले क्षेत्रात प्राथमिकता. चौथा आहे की शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. पाचवा आहे की ई के वाय सी पूर्ण असावे. शेतकरी मित्रांनो, रक्कम कधी जमा होणार? राज्य आणि कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा दहा ते पंधरा दिवसात रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरा टप्पा आहे पंचनामा अहवाल पूर्ण होताच जमा होणार आहे. आणि तिसरा टप्पा उर्वरित शेतकऱ्यांना सात ते पंधरा दिवसात पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की डिसेंबरच्या महिन्यात बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने अधिकृत विभागाने राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांचे नुकसान भरून देण्यासाठी तातडीने उपाययोजना राबवण्यात येत आहे. पंचनामे वेगाने करून सर्व शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल. विमा कंपन्यांकडून रोखठोक तपासणी करून दाव्यांची प्रक्रिया लवकरच केली जाईल. शेतकरी मित्रांनो, सरकारने विमा कंपन्याला देयक तात्काळ सोडण्याचा आदेश दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे सल्ला: पीक विमा दाखवण्याची प्रती जवळ ठेवावे. शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड लिंक असावा आणि ई के वाय सी अपूर्ण नसल्याचे तातडीने पूर्ण करावा. पंचनाम्याची प्रती जनक करून ठेवावा. शेतात झालेल्या नुकसानीचे फोटो व व्हिडिओ काढून ठेवावे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरलेल्या लाखो शेतकऱ्यांना मिळणारी हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपयांची मदत ही सध्या मोठा दिलासा आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे कोसळलेल्या शेती आर्थिकासाठी ही रक्कम काही प्रमाणात उभारणी देणारी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारकडून सुरू झालेल्या कारवाईनुसार पुढील काही दिवसात मोठ्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो.